राहू दे, आहेत ना.
जाऊ का नको?
नको, राहू दे.
पिले या दोन्ही गाड्या जरा मुरमुर दाबवायचा. हे बी दाबवायचं इकडे. ते बी आत दाब. वरली आणायची झाली कमी.
व्यवस्थित घे, मला घे, त्याला घे.
बैल
पहिलवान शिवाजीराव त्यांचा घरचा साज.
बैल इथं उभी करा.
तुला नंबर काय, फोन कधी आला होता?
चौकात कोपऱ्यात घेतली पाहिजे तिथे.
आज बरोबर आहे.
तिकडे त्याला खाली.
हा, ज्याच्या दारात चेतन म्हणतो सावली उभी केली.
उन्हात बैल चकाकतात, सावलीत बैल अंधारात. वरनं व्हिडिओ काढून खालनं व्हिडिओ काढा, वर बी जाताना काढा.
बघणार आहे ती व्हिडिओ कॉल मध्ये.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या देहू श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त आपण काल देहूमध्ये जाऊन अर्ज भरला होता बावधनकरांना, तर आज ती बैल पाहायला येणार आहेत. ह्या दृष्टीनं आज बैलांची तयारी त्यांना दाखवायचं आहे की आज महाराष्ट्रामध्ये बावधन हे अख्ख्या देशामध्ये प्रसिद्ध असलेलं बैलांसाठी हे गाव. आज त्यांना अर्ज भरलेला आहे, तर आज कुणाचा नंबर लागतोय तर त्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. म्हणजे कशाचा कसला ग्रुपमध्ये युट्यूबला आहे आपण, युट्यूबला.
हो, भरपूर आहे.
युट्यूब कुठे? युट्यूब का? हं?
हॅलो, घरनं गेलंय कोणतरी गाडी चावी घेऊन.
पुढे जाऊ, पुढे जाऊ.
हा, नेली वाटतं गाडी.
चावी चावी.
बैल सोड मोकळा. कुठं आहे बघ.
तर तर एक नंबरला वर वय परत.
घे इकडे बैल.
खिलार प्रेमी. हा केलंय.
बर का ह्या बैलाचा
चालूच आहे बघा त्याला.
एकदम बैल उभी
नाही होऊन दे, ऐका ए एक एक जोड दाखवू, पण ऐक एक एक दाखवू, परत पुढे चालवून त्यांना असं फिरवून दाखवू. फक्त गडबड करू नका तुम्ही.
लांब लांब उभी करता का वाईट बैल?
हा, लांब करा.
लांबच उभी करायची.
ए
ते माग देऊ. हे बाई या तुम्ही जावा माग.
तर चाल.
कासरा ना अजून ह्या बैलाला आणि ते आतनं लावून दोघांना
अरे राहू दे आता, घ्या मग सोन्या.
ते बैल दाबणार इकडे
ही काय झाले काकांची बैल घराच्या वर तिकडेच पळ.
हा, ए बस सर्व
ए ही मागं दाब मयूर.
ए सर बाजूला.
असू दे, असू दे, असू दे, चला. ए, असू दे, चालू करा.
नाही ते उचलते ना 2 मिनिट, त्यांचाच फोन आलाय, चालू करा व्हिडिओ.
त्यांना फोन करून सांगा नेट चालू नसतं.
साधा कॉल करा मग.
हे हे काकांचा बैल.
नको पुढे ओढू.
नाही थांबणार आता त्याला.
त्यो नाही काकांचा बैल.
इथनं आपली सगळी मागं सर फिराय आम्हाला मोबाईल वाल्यांना फिरायला जागा ठेवा.
जशा जरा बैल तिकडे
साधा करू का?
मोठ्या मापाची सुंदर देखणी बडाव ह्या संत तुकाराम महाराज पालखीसाठी आपण सध्या त्यांना दाखवू आहोत बैल.
हो, राहू दे, तिथं राहू दे. ही बैल मध्ये ठेव, थांबा.
वळवून इकडं तोंड करायचे तिकडं का तर ऊन इकडून आहे, इकडं वर तोंड करायचे. करा वळवून लाईनीनं सर्वी व्यवस्थित घ्या सर्वी.